बेस्टच्या निकालानं ठाकरे बंधूंची ताकद प्रश्नचिन्हात आली, पण या निकालानंतर जास्त चर्चेत आहे तो मुद्दा म्हणजे उद्धव आणि राज यांच्यातला पहिला धोका कोण देणार? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. बेस्ट निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray पहिल्यांदाच एकत्र आले, पण निकाल मात्र अपेक्षेच्या अगदी विरुद्ध लागला. 0 जागा मिळाल्यानंतर लगेच चर्चा सुरू झाली. ठाकरेंची ताकद खरंच इतकी कमकुवत आहे का? भाजपने याला हातोहात घेतलं आणि ठाकरेंची पत संपली असा दावा केला. पण राजकारणात प्रत्येक निकालानंतर पुढच्या हालचाली महत्वाच्या असतात आणि इथेच सगळं लक्ष गेलं ते राज ठाकरेंकडे, कारण निकाल लागल्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी फडणवीसांची भेट घेतली. अधिकृत कारण मुंबईतील वाहतूक समस्या. पण राजकारणात टायमिंग हेच जास्त बोलकं ठरतं, कारण गेल्या 2 महिन्यांपासून हा विषय चर्चेत होता. तरीही निवडणुकीच्या दुसऱ्याच दिवशी ही भेट का झाली असा प्रश्न विचारला जातोय. उद्धव ठाकरे सध्या महाविकास आघाडीत घट्ट उभे आहेत. त्यांचा अजेंडा भाजपा विरोधी आहे, पण Raj Thackeray यांची भूमिका बदलती राहिलेली आहे. 2019 मध्ये त्यांनी भाजपा विरोधी भूमिका घेतली, नंतर अचानक मोदी शहांचं कौतुक केलं. कधी ते महत्वाच्या बैठकींना हजर राहिले. म्हणूनच विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंकडून फारसा बदल अपेक्षित नाही, पण Raj Thackeray कधी कोणत्या दिशेने वळतील हे सांगणं कठीण जात आहे. इतिहासाने दाखवलं राजकारणातलं पहिलं अनपेक्षित पाऊल समीकरणं पूर्ण बदलून टाकतं. त्यामुळे ठाकरे बंधूंमध्ये मतभेद झाल्यास पहिलं पाऊल उचलण्याची शक्यता जास्त राज ठाकरेंकडून आहे असं राजकीय वर्तुळात मानलं जातंय. याबाबत तुम्हाला काय वाटते? कोण धोका देणार, Raj Thackeray की उद्धव ठाकरे? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.